नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायली अर्जुनला भेटायला आलेली असते. तिनं अर्जुनला सगळं काही सांगायला आलेली असते आणि तेच अर्जुनसोबत ती वर चढून बोलत असते. तितक्यात प्रिया सायलीला बघितलेली असते. प्रिया म्हणत असते, सायली उतर, तू इथे काय करत आहेस ग? माझ्या नवऱ्याच्या खोलीपाशी काय करत आहेस? उठ आणि इथून जा बघूया, तुला काय करायची आहे ग सारखं सारखं लुडबुड, असं प्रिया म्हणत असते. त्यावर अर्जुनचं इथं होशच नसतो, बिचाऱ्याला खूप बरं नसतं आणि तो त्या खुर्चीवर बसलेल्या ठिकाणी झोपलेला असतो. मग सायली म्हणत असते, अर्जुन सर मी तुमचीच आहे आणि तुम्ही माझाच आहे, आपल्या दोघांचंच लग्न होणार आहे. त्यावरही प्रिया इतकी चिडते, गप्प बस ग, माझ्या नवऱ्याला तू काही म्हणायचं नाही, फक्त माझा अधिकार आहे. मग सायली आता प्रियाला चॅलेंज देऊन गेलेली असते की बघ कोणाचं लग्न कोणासोबत होते, वेट अँड वॉच, असं सायली म्हणून गेलेली असते. आता प्रिया सकाळी सगळ्यांना सांगत असते की मामा मामी काल ना सायली चोरून अर्जुनशी बोलायला आलती, म्हणजे अर्जुनच्या खोलीसमोर आलती, ती चोरून आलती आपल्यात, असं ती सांगत असते. आता सगळ्यांना धक्का बसलेला असतो की सायली कशी काय आली. आता चैतन्य इकडे सायलीला विचारत असतो की सायली वहिनी तू अर्जुनशी बोललीस का गं? मग सायली म्हणत असते की हो मी त्यांच्याशी बोलणे, पण त्यांचं काही उत्तर येत नव्हतं, ते शांत ऐकत होते, फक्त बसलेले ते माझ्याकडे पाठ करून, पण काहीही माझ्याशी नाही बोलले. पण इकडे आता विमलला कळालेलं असतं की अर्जुनला बरं नाही आहे. ते विमलने येऊन बघितलेलं असतं आणि सगळ्यांना आरडाओरडा करून सांगते की सगळेजण चला पटकन, चला पटकन, अर्जुन दादांना काहीतरी झालेलं आहे, त्यांना इतका ताप आलेला आहे ना, तो त्यांनी त्या चेअरवरच झोपलेला आहे. ऐकून कल्पनाला धक्का बसतो. आता येणाऱ्या भागात अर्जुनसाठी म्हणून कल्पना सायलीलाच बोलवायल की काय असं वाटत आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन अपडेट्स येत राहतील. आता सायली अर्जुनकडे येणार आहे, पाहूया नेक्स्ट भागात.